हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? आज Sunday special काय करायचं? काजू मसाला करी करूया का? त्यासाठी पाणी इथं उकळायला ठेवलं आहे आणि 2-3 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. आता पाणी उकळायला लागलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदे घालून घ्यायचे आहेत आणि काजू घालायचे आहेत ग्रेव्ही करण्यासाठी. आता हे 5 मिनिटातच उकळलेले आहेत. उकळल्यावर लगेचच गाळून घ्यायचे आहेत. चाळणीमध्ये असे मी इथं गाळून घेतलेले आहेत आणि वरनं थंड पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा प्रोसेस इथेच थांबतो आणि मग थंड झाल्यावर ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आता तेल घातलेलं आहे 2 चमचे आणि त्यामध्येच आपण काजू 2 मिनटं फ्राय करून घेतलेत, लगेचच काढून घ्यायचे आहे आणि त्याच तेलामध्ये अजून 2 चमचे तेल घालून मसाले घालून घ्यायचे आहेत. खडे मसाले घालून घेतलेले आहेत. आता ते पण चांगले तेलात 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत. तर मी इथं 3 टमाटे आणि 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. आता लगेचच कांदे घालून घ्यायचे आहेत आणि चांगले भाजून घ्यायचे आहेत. लगेचच कांदा पण भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये टमाटे घालून घ्यायचे आणि त्याबरोबरच तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट आहे 2 चमचे आणि 2 चमचे काळं तिखट घातलं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद घालायची आणि मीठ घालायचं आहे, म्हणजे टमाटे लवकरच सॉफ्ट होतात. टमाटे असे चांगले भाजून घेतले आणि तिखट तेलात घातल्यामुळे त्याला कलर पण खूप छान येतो. आता याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते सॉफ्ट होतात. 5 मिनटं झालेले आहेत झाकून ठेवून. बघा सगळं सॉफ्ट पण झालेलं आहे, ग्रेव्हीसारखं तयार झालेलं आहे. आता याला चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायचं आहे. किचन किंग मसाला घालायचा आहे 1 चमचा आणि तो पण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. यामुळे टेस्ट खूप छान येते. तुम्ही पण अशाच प्रकारे भाजी करता का ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता आपण व्हाईट ग्रेव्ही करून घेतली ना, ती पण घालून घ्यायची आहे. ती पण सगळी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे आपण सगळं उकळून घेतलेलं आहे, त्यामुळे लवकरच ह्याला जास्त भाजण्याची पण गरज नसते, लवकरच भाजी तयार होते. हे पण झाकून ठेवायचं 5 मिनटं. Sunday special करायचं असतं पण सगळा मसाला करायला वेळ लागतो ना, म्हणून मी फास्ट भाजी करून दाखवलेली आहे. सगळ्यांना खूपच आवडेल. फ्राय केलेले काजू पण घालून घेतलेले आहेत. लगेचच तेल सुटलेलं आहे. आता कसुरी मेथी घालून घ्यायची आहे आणि मीठ चवीनुसार आपण बघून घालायचं आहे, कारण आपण टमाट्यात पण मीठ घातलेलं आहे. मस्त स्पेशल झणझणीत भाजी तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खुश राहा, मस्त राहा, खात राहा.